पवनी तालुक्यातील सरपंचाची वैनगंगा नदीला पाणी सोडण्याची मागणी. पवनी तालुक्यातील वैनगंगा नदीकाठावरील गावांना उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याची भीषण टंचाईचा सामना करावा लागतोय. संपूर्ण गावातील पाणीपुरवठा खंडित होऊन विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत. वैनगंगा नदीची देण असलेल्या तालुक्यात व इंदिरा गोसे धरण असताना सुद्धा वैनगंगा नदीचं पात्र कोरडं पडलेलं आहे. हा शाप म्हणावं की वरदान, अशा परिस्थितीत जनतेनं व गावातील प्रशासनानं गावाचा कारभार कसा चालवायचा? पाणी जीवन आहे, तर पाण्याची मार्च महिन्यापासून गावात टंचाई भासली तर काय होईल, याचा सरकारनं विचार करावा. तालुक्यातील ग्रामपंचायत मांगली चौ, भोजापूर, गुडेगाव, वलनी, जुनोना, आसगाव, उमरी चौ, पोना खुर्द, पोना बुज, शिवनाळा व इतर अनेक ग्रामपंचायतीनं माननीय कार्यकारी अभियंता गोसे धरण विभाग वाही यांना व शासनाला पत्र निवेदन दिलंय. सरपंच संघटनेच्या माध्यमातून अधिकारी व शासनाला वैनगंगा नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष व मांगली चौफईचे सरपंच भोजराज वैद्य, विजयजी काटखाये, उपजिल्हा प्रमुख आशिषजी माटे, सरपंच गोसे व जिल्हा संघटना सल्लागार गट सचिव घनश्यामजी उरकुडकर, निलेशजी मुंडले, किशोरजी मेंढे, माधवजी वैद्य, अनेक सरपंच, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.